नमस्कार. इंदू खूपच विचार करत असते. त्यावेळेला लगेच मोठ्या बाई तिथे येतात आणि इंदूला म्हणतात, काय इंद्रायणी, कसला विचार करतेस? त्या मोहितरावचाच विचार करत असशील ना? मनात खूपच भीती निर्माण झाली असेल, बरोबर ना इंद्रायणी? तेव्हा लगेच इंदू बोलते, मोठ्या बाई तुम्ही असं का वागताय, का असं करताय, मला खरंच कळत नाही. मोठ्या बाई तुम्ही जर का माझी साथ दिली तर मला बरं वाटेल, पण तुम्ही मात्र विचारच करत नाही आहात. तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, हे बघ, जास्त शहाणपणा करू नकोस, नको त्या माणसांच्या नादी लागू नकोस, अगं तुझ्या संसाराची वाट लावून घेशीलच. तेव्हा लगेच अधोक्षज म्हणतो, आई मला तुझी कमाल वाटते. आई खरं तर तू विचार करायला पाहिजे होतास जरा तरी. तू जर का माझ्या बाजूने विचार केला असतास तर अशी वेळ आलीच नसती. आई अगं इंदूला तू साथ दिली पाहिजे होतीस त्या मोहितरावच्या नाकावर टिचून, पण तू मात्र इंदूला साथ द्यायचा विचारच करत नाहीयेस. आई असं का वागतेस, असं वागून तुला काय मिळतंय? तेव्हा मात्र मोठ्या बाई म्हणतात, हे बघ, एक गोष्ट लक्षात ठेव, कितीही काही झालं तरीसुद्धा मी या मुलीला कधीच साथ देणार नाही. तेव्हा मात्र अधोक्षज बोलतो, ठीक आहे आई, काहीच हरकत नाही, पण तू सुद्धा एक गोष्ट लक्षात ठेव, जर का इंदूला कोणत्याही गोष्टीचा त्रास झाला तर मात्र मी सुद्धा तुला माफ करणार नाही. आई मी तुझ्याकडे आज तुझा मुलगा म्हणून एक गोष्ट मागतोय, प्लीज माझ्या इंदूच्या बाजूने उभं राहा. जर का तू माझ्या इंदूच्या बाजूने उभं राहिलीस तर मला खूप बरं वाटेल. आई प्लीज प्लीज तिच्या मनाचा विचार कर. तेव्हा मात्र लगेच मोठ्या बाई म्हणतात, अधोक्षज मी सुद्धा तुझ्याकडनं हीच अपेक्षा केली होती की तू तुझ्या आईच्या बाजूने उभं राहावंस, पण नाही ना जमत तुला. अधोक्षज या विषयावर मला बोलायचं नाही, हा विषय जर का इथल्या इथे थांबला तर बरं होईल. तेव्हा मात्र अधोक्षज खूपच चिडलेला असतो, त्याला खूप राग आलेला असतो. त्यावेळेला अधोक्षज मोठ्याने बोलतो, पुरे झालं, आता या गोष्टीवरती वाद नको. खरं सांगायचं तर मला या कोणत्याच गोष्टीचा विचारच करायचा नाही आहे, आता हे सर्वच संपलं. तेव्हा मात्र अधोक्षजला खूपच राग आलेला असतो. अधोक्षज इंदूला बोलतो, इंदू यापुढे तू आईकडून कसलीच अपेक्षा करायची नाही, मी आहे ना, मी काय ते बघेन. आईची दादागिरी प्रत्येक वेळेला सहन केली जाणार नाही, आपल्याला गावकऱ्यांशी बोलावं लागेल इंदू. इकडे तात्कालीन इंदू गावकऱ्यांची मीटिंग घेते. गावकऱ्यांसोबत इंदू बोलत असते. ती म्हणत असते, तुमचा माझ्यावरती विश्वास नाही आहे का? त्या मोहितराववरती विश्वास आहे. अहो तो मोहितराव काय लायकीचा आहे तुम्हाला तर चांगलंच माहिती आहे, तरीसुद्धा तरीसुद्धा तुम्हाला त्यांच्यावरती विश्वास ठेवायचा आहे का?
अहो जरा तरी विचार करा, मी काही खोटं बोलत नाहीये. तेव्हा मात्र मोहितराव खूपच चिडतो. तो म्हणतो, माझ्या विरोधात तू सगळ्यांचे कान भरण्यासाठी मीटिंग घेतली, अगं लाज नाही का वाटत तुला? तू अशी कशी काय वागू शकतेस? मला तुझ्याकडून ही अपेक्षाच नव्हती आणि खरं सांगायचं तर मला तुझ्याशी या विषयावर बोलायचंच नाहीये. खरं सांगायचं तर गावकरी आता तुम्हीच विचार करा. अहो विठुरायाने स्वतः संकेत दिलाय की त्या तिथे विठुरायाचं मंदिरच उभं राहिलं पाहिजे आणि तुम्ही जर का सगळ्यांनी मिळून मुद्दामून जर का तिथे शाळा उभी केली तर? तेव्हा मात्र इंदू बोलते, पुरे झालं, मला या विषयावर वाद नाही घालायचा आणि खरं सांगायचं तर हा विषयच मला ताणायचा नाही. तेव्हा मात्र मोठ्या बाई खूपच चिडतात आणि मोठ्या बाई म्हणतात, अधोक्षज आता जे केलंस ना ते शेवटचं, माझ्या न कळत मीटिंग घ्यायची तुझी हिंमतच कशी काय झाली? खरं सांगायचं तर मला या विषयावर काहीही बोलायचं नाही. तू असं कसं काय वागू शकतोस? जरा तरी विचार कर आणि या विषयावर आता वाद नको आहे. तेव्हा मात्र मोठ्या बाईंना खूपच राग आलेला असतो. मोठ्या बाई खूपच चिडचिड करत असतात. त्याच वेळेला लगेच इंदू बोलते, एक मिनिट मोठ्या बाई, तुम्ही गावकऱ्यांना फितवण्याऐवजी तुम्ही जर का गावकऱ्यांची समजूत काढली असती तर बरं झालं असतं. त्यावेळेला लगेच व्यंकू महाराज म्हणतात, खरं तर माझंच चुकलं, मी नको त्या माणसाला मंदिरच्या कमिटीवर बसवलं, पण आता मात्र बस झालं. मंदिरी मंदिराच्या कमिटीवरून मी मोठ्या बाईंना हद्दपार करतोय, त्यांना काढून टाकतोय, त्यांना मी मंदिराच्या कमिटीवर बसवत नाही. यापुढे मंदिर कमिटीच्या अध्यक्षा मोठ्या बाई नसणार. हे ऐकताच मोठ्या बाई म्हणतात, व्यंकट भाऊजी अहो काय बोलताय तुम्ही? तुम्ही माझा अपमान करताय. तेव्हा लगेच व्यंकू महाराज बोलतात, काय आहे ना मोठ्या बाई, खरं तर तुम्ही नावाला दिग्रजकरांच्या सूनबाई आहात, पण दिग्रजकरांची कर्तव्य मात्र विसरत चाललात. मोठ्या बाई, तुमच्या याच गोष्टीचं मला खूप वाईट वाटतं. तुमच्याशी कसं वागावं तेच मला कळत नाही, पण मी शांत नाही बसणार. तुम्हाला मात्र मी धडा शिकवणार म्हणजे शिकवणार. तुम्ही माझ्या समोर सुद्धा येऊ नका मोठ्या बाई, कारण मला तुमच्याशी बोलायची इच्छाच नाही. तेव्हा मात्र मोठ्या बाई बोलतात, व्यंकट भाऊजी तुम्ही माझा अपमान करताय, तुम्ही कोण काढणार आहे मला मंदिराच्या कमिटीवर? तुम्ही मला नाही काढू शकत, तुमची हिंमतच कशी काय होते? तेव्हा मात्र मोठ्या बाई खूपच चिडचिड करत असतात. मोठ्या बाईंना खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला व्यंकू महाराज बोलतात, वहिनी मला सुद्धा खूप वाईट वाटतंय, पण काय करावं तेच कळत नाही. आता तर मला या विषयावर काहीही बोलायचं नाही. आता सगळं काही संपल्यातच जमा आहे. एक गोष्ट मात्र लक्षात ठेवायची, तुम्ही जे काही करताय ना व्यंकट भाऊजी, त्यासाठी मी तुम्हाला कधीच माफ करणार नाही म्हणजे नाही.
आणि मला आता या विषयावर काहीही बोलायचं नाही. एकच गोष्ट कायम लक्षात ठेवा, तुम्ही जे काही वागलाय त्याची शिक्षा मात्र मी तुम्हाला देणारच आणि मी तुम्हाला या गोष्टीसाठी कधीच माफ करणार नाही. तेव्हा मात्र मोठ्या बाईंना खूपच राग आलेला असतो. मोठ्या बाई खूप चिडचिड करत असतात. त्यावेळेला मोठ्या बाई मोठ्याने बोलतात, एक गोष्ट लक्षात ठेवा व्यंकट भाऊजी, आता तुमचे दिवस भरले. तुम्ही माझ्या वाकड्यात जाताय ना व्यंकट भाऊजी, नाही ना तुमची वाट लावली तर नावाची मी आनंदी नाही, आता तुम्ही बघाच. तेव्हा मात्र व्यंकू महाराज बोलतात, वहिनी मला सुद्धा वाईट वाटतं हो तुमच्याशी असं बोलताना, पण काय करणार, खरं सांगायचं तर मला या विषयावर वाद घालायचाच नाहीये. आता तर विषयच संपला, आता तर विषय बंदच करा. प्रत्येक वेळेला स्वतःचं तेच खरं करण्यापेक्षा तुम्ही जर का नीट वागला असतात तर बरं झालं असतं. तेव्हा मात्र खूपच राग व्यंकू महाराजांना आलेला असतो. व्यंकू महाराज मोठ्याने बोलतात, वहिनी आता तुम्हाला सुधारावंसं वाटतच नाही, काय करायचं वहिनी सांगा तुम्हीच, मला तर तुमच्या याच गोष्टीचा खूप राग आला. बाई तिथून तावातावात निघून जातात. त्यावेळेला मात्र इंदू व्यंकू महाराजांना बोलते, व्यंकू महाराज तुमचा हा निर्णय खूपच भयानक आहे. खरं तर आता सगळेजण खूपच चिडले असणार. कितीही काही झालं तरीसुद्धा मला मोठ्या बाईंना धडा शिकवायचाच आहे आणि त्यासाठी मी काहीही करेन. तेव्हा मात्र मोठ्या बाई खूपच चिडलेल्या असतात. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर लवकरात लवकर मोठ्या बाईंची अक्कल इंदू आणि व्यंकू महाराज ठिकाण्यावर आणतील का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.